वाटाणा भाव साठ रुपये. कारलं भाव पंचवीस रुपये. टोमॅटो भाव अकरा रुपये. सफेद काकडी भाव सात रुपये. काकडी भाव आठ रुपये. फ्लावर भाव बारा रुपये. काकडी भाव बारा रुपये. काकडी भाव आठ रुपये. फ्लावर भाव दहा रुपये. कोबी भाव सहा रुपये. मिरची भाव चाळीस रुपये. जाड काकडी भाव पाच रुपये. वाटाणा भाव साठ रुपये. मिरची भाव पंचेचाळीस रुपये. दोडका भाव तीस रुपये. गोंडा भाव पासष्ट रुपये. दोडका भाव तीस रुपये. चवळी भाव तीस रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये. टोमॅटो भाव दहा रुपये. वाटाणा भाव पंचावन्न रुपये. पंचावन्न रुपये किलो वाटाणा. काकडी भाव आठ रुपये. आठ रुपये किलो काकडी. सफेद काकडी भाव आठ रुपये. कांदा भाव बारा रुपये. काळावाल भाव तीस रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेलं पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या अठरा ते बावीस रुपये.
अठरा ते बावीस. कोथिंबिरी?
कोथिंबिरी तीन ते पाच.
तीन ते पाच. पालक?
पालक पाच ते आठ.
पाच ते आठ रुपये. शेपू?
शेपू चार ते सहा.
मुळा?
मुळा आठ ते बारा.
कांदापात?
कांदा पात दहा ते बारा.
पुदिना?
पुदिना पाच रुपये गड्डी, कढीपत्ता सात रुपये गड्डी.
चवळई?
चवळई पाच ते सात.
पाच ते सात रुपये. आवक कशी काय?
आवक भरपूर होती मालाला, पण व- व्यापाऱ्यांकडून उचल झाली. शेतकरी बाजार कमी असल्यामुळे जरा थोडा असमाधानी आहे. बाजार वाढायला पाहिजे.